भारत आदिवासी संविधान सेना माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांच्यामार्फत जे देऊर कमखेडा गाव येथील 70 वर्षे झाले, परंतु अजूनपर्यंत तर आदिवासी सरपंच झालेला नाही आणि जे आरक्षण सोडलेले माननीय निवडणूक आयोगाने ते OBC आरक्षणाला सोडलेले, कुठंतरी ह्या गावात आदिवासी समाज बांधवांसोबत अन्याय होत आहे. कारण एका बाजूला शासन म्हणतो आदिवासींना सर्व सवलती द्या, परंतु जे आम्हाला पण कुठेतरी आमच्या समाजातील लोकांनी पुढे प्रतिनिधित्व करायला पाहिजे, ते कुठेतरी करायला भेटू नये या हिशोबाने या वेळेस OBC समाजाला आरक्षण सोडले तर हे आरक्षण रद्द करण्यात यावे असं समस्त गावकरी बांधवांनी इथं तक्रार घेऊन आलेत. कारण तुम्ही लोकसंख्येवरती आरक्षण काढा हेच सगळ्यांची मागणी आहे. जनरल नाही तरी चालेल, परंतु कुठल्याही एका समाजावरती अन्याय नाही व्हायला पाहिजे, कारण प्रत्येकाला अधिकार दिलेले आहे संविधानाने. हीच गावकऱ्यांची मागणी आहे. आणि आम्हाला शासनाला एकच विनंती आहे की कोणासोबत तुम्ही राजकारण करू नका, सगळे समाजाला एकत्र घ्या आणि एकत्र तुम्ही न्याय द्या, कारण तरी पण आदिवासी समाजाला कुठं न्याय भेटत नाही. तर या संदर्भात आम्ही आता माननीय प्रांत साहेब यांना दिलेले आहे, या आरक्षण रद्द करा आणि लोकसंख्येवरती तुम्ही ग्रामपंचायतीचे आरक्षण सोडा, हीच आमची मागणी आहे. नाहीतर आम्ही समस्त गावकरी व आमच्या संघटनेमार्फत तीव्र आंदोलन करू, यांनी शासनाने दखल घ्यावी. जोहार, जय आदिवासी.